तर शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र सगळ्यांना. आणि ज्या मैदानाची आतुरता आपण सगळ्यांना लागली होती, जे म्हणजेच वडकी हिंदकेसरी आणि पुसेगाव हिंदकेसरी यांचे दोघांचे बॅनर आउट झालेले आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा इतिहास, त्यातल्या त्यात वडकी हिंदकेसरीचा मैदानाचा इतिहास काय आहे आणि ही सगळी माहिती तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्याच्यानंतर आपण मैदानाचे बॅनर अनालिसिस करू, कशा प्रकारे बक्षिसाचे कंट्रीब्युशन आहे आणि कोणत्या तारखेला पुसेगाव आणि वडकी हिंदकेसरीचं मैदान आहे. आता भावांनो, आपण सगळ्यांना माहित आहे वडकी हिंदकेसरीचं मैदान जाणलं जातं त्याच्या शिस्तीमुळे आणि मागच्या वर्षापासून वडकी हिंदकेसरी मैदानाला हिंदकेसरीचे टायटल मिळाले होते. याच्या आधी त्याला हिंदकेसरीचे टायटल होते, पण तरी त्याला हिंदकेसरीचं मैदान मानायचे. पण मागच्या वर्षापासून कन्फर्म याला मोठ्या हिंदकेसरीचा किताब भेटला आहे, ओरिजिनल हिंदकेसरीचा किताब भेटला आहे. आणि भावांनो, यावर्षी पण इथं राडा होणार आहे, पोरं नाही ऐकणार आहे. आणि तुम्हाला मागच्या वर्षी गोष्ट जर सांगायला गेलो तर मागच्या वर्षी हे मैदान राहुलभाई पाटील यांचा मथुर 1001 आणि शिरसवाडीकरांची रायफल या दोघांनी मिळून गाजवला होता. आणि भावांनो, 2024-25च्या हिंदकेसरी वडकीकरांच्या मैदानात मथुर 1001 आणि शिरसवाडीकरांची रायफल यांच्या नावावर गेला होता. आता बघायचं आपल्याला हे आहे की 25-26च्या सुमारात हे मैदान कोण गाजवते. तर चला भावांनो, आता तुम्हाला थोडक्यात मी मैदानाचे लोकेशन सांगतो, मैदानात समालोचन कोण आहे, मैदानात कशा प्रकारे बक्षीसचे कंट्रीब्युशन आहे, या सगळ्या गोष्टी सांगतो. आणि मग नंतर आपण पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचं बॅनर बघू, त्याच्यात पण सेम बघू आपण की कशा प्रकारे मैदान भरणार आहे. तर भावांनो, वडकीकरांचं हिंदकेसरीचं मैदान हे दत्त जयंतीनिमित्त आयोजित करण्यात येते आणि हे 35वे वर्ष आहे यांचे. आणि मैदान हिंदकेसरीचं असल्यामुळे इथं बक्षिसाचं काहीच महत्त्व नाही राहत मित्रांनो, इथं राहते महत्त्व तर टायटलचा, पण आपण तरी बक्षिसं बघून घेऊ कशा प्रकारे आहे. तर भावांनो, मैदानात प्रथम क्रमांकाच्या गाडीला 1,51,000, द्वितीय गाडीला 1,31,000, तृतीय क्रमांकाच्या गाडीला 1,11,000, चतुर्थ 91, पाचवा क्रमांक 71, सहावा क्रमांक 51, सातवा क्रमांक 41 आणि आठवा क्रमांक 31,000 अशा प्रकारे बक्षिसाचे कंट्रीब्युशन या मैदानात तुम्हाला बघायला भेटणार आहे. मैदानाची तारीख आहे मित्रांनो 5 डिसेंबर 2025 रोजी. मैदानाचे स्थळ जर तुम्हाला सांगायला गेलो तर रामदास पाटी मैदान वडकी इथे मैदान तुम्हाला संपन्न होताना दिसणार आहे. आता भावांनो, आपण सगळ्यांना माहित आहे की तिथं ऑफलाईनपेक्षा ऑनलाईन बघणाऱ्याची संख्या खूप जास्त असल्यामुळे सगळ्यांना आतुरता लागली असेल की लाईव्ह कोणत्या चॅनलवरती आम्हाला बघायला भेटणार. तर लाईव्हची आतापर्यंत काही नोटिफिकेशन आलेली नाही आहे. एकतर P3 live ते शर्यत अड्डा या नाहीतर SCT live या तिन्हीपैकी एका चॅनलवरती तुम्हाला लाईव्ह कन्फर्म दिसू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो, समालोचन या मैदानासाठी सुनील मोरे कन्फर्म झालेला आहे आणि झेंडापंच धनवडे बापू तुम्हाला दिसणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे जे वडकीकरांचं हिंदकेसरीचं मैदान आहे घडणार आहे. त्याच्यानंतर पुढचं मैदान म्हणजेच आपला पुसेगावकरांचं हिंदकेसरीचं मैदान. मित्रांनो, ह्या मैदानाबद्दल जेवढे सांगावं तेवढं कमीच आहे, कारण हे महाराष्ट्रातील सर्वात जुने आणि जागतिक मैदान आहे मित्रांनो आणि सर्वात पारंपरिक मैदान हे मानले जाते. जवळपास 78 वर्षे हे मैदानाचे आहे, म्हणजेच मित्रांनो तुम्ही समजू शकता किती जुने हे मैदान आहे. आता भावांनो, या मैदानाचं बॅनर म्हणजेच बक्षिसाचे स्वरूप काही आलेले नाही आहे, पण भावांनो बाकीच्या काही माहिती या मैदानासाठी दिलेल्या आहे ते आपण शॉर्टकटमध्ये बघून घेऊ. हे जे मैदान आहे मित्रांनो 16 डिसेंबर रोजी भरणार आहे, तर आपण सगळ्यांनी माहितच आहे. आणि भावांनो, आता तुम्हाला आतुरता लागली असेल की मागच्या वर्षी हे मैदान कोणी गाजवला, तर हे पण तुम्हाला सांगून देतो. तर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी 2025चं मैदान गाजवलं होतं रोमन आणि सरदारनं. तर मित्रांनो, बकासूरची गाडी फॉल झाली होती, त्यामुळे मित्रांनो सरदार आणि रोमनची गाडी त्याच्यानंतरची गाडी होती, तर त्यांना बक्षीस देण्यात आले होते. तेच बनले होते मित्रांनो पुसेगाव हिंदकेसरी 2025 ओरिजिनल हिंदकेसरी हे मानले जाते. त्याची क्लिप पण आपल्याकडे आहे, तर चला ती क्लिप आधी बघूया.
तर अशा प्रकारे 2025चे हिंदकेसरी मैदानाचे फायनल झाले होते मित्रांनो. आणि रोमन आणि सरदारला यात प्रथम क्रमांक भेटला होता आणि सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद सुद्धा. तर भावांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुसेगाव आणि वडकी या दोन्ही मैदानासाठी आपण टॉपचे नंदी आहे त्यांचे पैरे आपल्या युट्यूब चॅनलवरती सांगणार आहे. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि लाईक पण करा व्हिडिओला. जय शिवराय आणि जय महाराष्ट्र.